सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात. स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक, स्वातंत्र्य संग्रामात घडलेल्या विविध घटना यांचे स्मरण व्हावे. तसेच स्वातंत्र्यासाठी चेतवलेले स्फुल्लिंग कायम तेवत राहावे आणि देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी या उद्देशाने दैदिप्यमान इतिहासाचे अभिमानपूर्वक संस्मरण करण्यासाठी 13 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये या अभियानाअंतर्गत आज जिल्ह्यातील 1496 ग्रामपंचायतींमध्ये सर्व प्रांत, तहसील, पंचायत समिती कार्यालय, सर्व शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. तसेच तिरंगा शपथ घेण्यात आली. जिल्ह्यात ठिकाणी तिरंगा रॅलीचेही आयोजन करण्यात आले होते. 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा मानवंदना, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा दौड, तिरंगा कॅनव्हास आदी कार्यक्रमांचे विविध ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत नागरिकांनी आपल्या घरांवर, दुकाने, खाजगी आस्थापना आणि सर्व शासकीय कार्यालयांच्या इमारतींवर राष्ट्रध्वज फडकवावा असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले. तसेच 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये नागरिकांनी तिरंगा ध्वजासोबत सेल्फी काढून तो शासनाच्या संकेतस्थळावर अपलोड करावा असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले. नागरिकांनी तिरंगा झेंडा संहिताचे पालन करावे. अभियान कालावधीनंतर झेंडा फेकला जाऊ नये, सन्मानाने जतन करून ठेवावा असे आवाहनही करण्यात आले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.